अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्त जयंती, त्याचबरोबर आपल्या सगळ्या महिलांचं मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवार माता लक्ष्मीची पूजा देखील. तर बघा, आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. आता ह्या ज्या वस्तू आपण जाळणार आहोत त्याचा सुगंध माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की आपल्या मुलांची चिडचिड, मुलांवर लागलेली नजर हे देखील आपल्याला दूर करायची आहे. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला काय लागणार आहे, तर आपण जे कापूर ज्यामध्ये पेटवतो ते भांडं अशी किंवा मग मातीची मोठी पंती घ्या. आता त्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला काय ठेवायचं आहे, तर अखंड तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यावरती <clears throat> 3 तुम्हाला भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापराच्या वड्या घेतल्या तरीही चालेल. 3 वड्या घ्यायच्या आहेत, मात्र भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या. आता पुढची वस्तू अशी की आपल्याला 3 लवंग घ्यायचे आहेत. आता लवंग घेताना त्याला फूल असायला हवं, तुटलेल्या कुठे किडलेल्या वगैरे लवंग घ्यायच्या नाही, छानपैकी फूल असलेल्या 3 लवंग घ्यायच्या. त्यानंतर 3 तुम्हाला हिरवी वेलची घ्यायची आहे, जी आपली आपण चहामध्ये वापरतो ती हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे. <clears throat> हिरवी घ्या, वाळलेली वगैरे घेऊ नका. झालं, 3 कापराच्या वड्या, 3 लवंग, 3 हिरवी वेलची. आता त्यावरती एक दालचिनीचा तुकडा. दालचिनी म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात असतेच, जी मसाल्यामध्ये वापरली जाते अशी काडी असते ती दालचिनी आपण ज्याला म्हणतो, तो दालचिनीचा तुकडा एक घ्यायचा आहे. <clears throat> आता बघा, तुम्हाला हे संपूर्ण साहित्य घेतल्यानंतर देवघराजवळच बसायचं आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता प्रज्वलित करत असताना, प्रज्वलित केल्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सतत मोठमोठ्याने तुम्हाला म्हणायचं आहे. आवाज तुमचा एवढा असायला हवा की तुमच्या वास्तूला तो ऐकू जायला हवा. तुम्ही मोठ्याने म्हटलं संपूर्ण घरामध्ये वास्तूमध्ये तो आवाज फिरायला हवा. आता तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही हा मंत्र यूट्यूबला लावून द्या किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त तुम्ही यूट्यूबला लावून द्या. माता लक्ष्मीचा <clears throat> ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणून हा धूर तुम्ही माता लक्ष्मीला देखील दाखवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहील. दुसरी गोष्ट, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त संपूर्ण घरामध्ये हा आवाज देखील आपला घुमायला हवा, फिरायला हवा. आणि हे पेटवलेलं जे धूप आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला <clears throat> पिवळ्या रंगाची मोहरी जी असते, जी नजर, वाईट बाधा याच्यासाठी दूर करण्यासाठी वापरली जाते. उजव्या हातामध्ये ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. घरातील प्रत्येक सदस्याच्या अंगावरून ती उतरवून टाकायची आहे. उतरवून टाकायची आहे म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायची आहे. तीच पिवळी मोहरी वेगवेगळी परत प्रत्येकासाठी पिवळी मोहरी घेण्याची गरज नाही. एकदाच घेतलेली पिवळी मोहरी प्रत्येकाच्या अंगावरून 7 वेळा उतरवायची आहे. आणि जे तुम्ही धूर केलेला आहे, जे पेटत आहे, जे आपण पेटवलं होतं त्यामध्ये ते मोहरी टाकून द्यायची आहे आणि नंतर ते तुम्हाला उचलून घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांवरून बघा, मोठ्यांवरून म्हणजे उतारायचं नसेल तर नका उतरवू, पण लहान मुलांवरून आवर्जून उतरवा. चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, बघा काय होतं ना, मुलांना नजर लागते आणि कसं होतं ना, लहान मुलं असले ना की त्यांना पटकन नजर लागते. त्यामुळे त्यांच्या अंगावरून तुम्हाला ही मोहरी उतरवून नंतर त्यामध्ये टाकायची आहे आणि नंतर ते तुम्हाला बाहेर नेऊन ठेवायचे आहे. आता ते पूर्ण जर पेटलं नाही तर त्यामध्ये परत 2-3 कापराच्या वड्या टाका, बाहेर नेऊन ठेवा, 2-4 कापराच्या वड्या त्यामध्ये परत टाका आणि ते पेटवून द्या. आणि बघा नंतर मग ते तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता.